रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय खोबऱ्यापासून लाडू. बघा किती छान असे इथं मस्त झालेले आहेत. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला खोबऱ्याचे लाडू बनवायचे. तर लाडू बनवण्यासाठी लागणार आहे आपल्याला एक वाटी रवा, दोन वाटी गव्हाचं पीठ, दोन वाटी साखर, थोडासा पिवळा कलर, फ्रूट कलर. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गव्हाचं पीठ रवा भाजून घ्यायचा आहे आणि साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर दोन वाटी साखरेचा मी पाक तयार करून घेते. इथे आपण कढई ठेवून घेतली, गरम झालेली आहे. दोन वाटी गव्हाचं पीठ आपण भाजून घेऊया. गव्हाचं पीठ आपण बिना तुपाचंच भाजून घेणार आहोत. नंतरून आपण याच्यामध्ये गावरान तूप घालणार आहोत. ज्यावेळेस लाडू बांधायचे त्यावेळेस. छान असं पीठ भाजलेलं आहे, पीठ काढून घेऊया. राव तर इथे पिठी बघा किती छान अशी आपल्याला भाजून झालेली आहे गव्हाची पिठी. आता आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. पिठी भाजता वेळेस तूप वापरायचं नाही आणि सारखं हलवत राहायचं, कमी गॅसवर सारखं हलवत राहायचं आणि छान अशी लालसर अशी आपल्याला पिठी भाजून घ्यायची. आता आपण रवा भाजून घेऊया. कढई खाली न डागवत अशीच तुम्ही सुद्धा पिठी भाजून घ्यायची. अजिबात कढई खाली डागू द्यायची नाही, लालसर होऊ द्यायची नाही, नाहीतर ते लाडू करपट लागतात. आली लाईट. ही पिठी आता आपण एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊया. रवा भाजून घ्यायचा आहे. पिठी भाजता वेळेत अजिबात तुपाचा वापर करायचा नाही आणि सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. सात ते आठ मिनिटं लागतात. असे आपल्याला पीठ भाजलेलं आहे, काढून घेऊया. इथे एक वाटी रवा भाजून घ्यायचा आहे. एक चमचा गावरान तूप घालून घेऊया. इथे आपल्याला थोडासा गावरान तुपाचा वापर करून रवा भाजून घ्यायचा आहे. इथे रवा सुद्धा आपल्याला छान असा भाजलेला आहे. रवा काढून घेऊया, खोबरं भाजून घेऊया. रवा भाजताना इथे मी गावरान तुपाचा वापर केला होता. रवा भाजायला थोडंसं तूप वापरायचं. इथे आपला पाक तयार आहे. इथे आपण कढईमध्ये खोबरं घालून घेतलेलं आहे. खोबरं भाजून घेऊया. आपला पाक पण तयार झालेला आहे. इथं खोबरं आपल्याला छान असं भाजून झालेलं आहे. गॅस कमी आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. खाली न डागून देता छान असं दहा मिनिटं आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता याच्यावरती घालून घेऊया आपण गावरान तूप. इथे एक चमचा वेलची पूड घालून घेऊया. एक चमचा सुंठ घालून घेऊया. मिक्स करून घेऊया. इथे आपल्याला घालून घ्यायचं आहे रवा आणि पिठी भाजून घेतलेले दोन्ही एकत्र करून ठेवलेलं होतं, घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊया खोबऱ्यामध्ये. सगळं मिक्स करून घेतलेले आपण इथं घालून घेऊया. आता छान असा पाक मिक्स करून घेऊया, एकत्र करून घेऊया.
तुमच्याकडे पिठी साखर असेल तुम्ही पिठी साखर वापरली इथे तरी चालेल. पिठी साखरेनं पण छान लाडू होतात. मी पाक करून घातला आणि पाक करून घातलं तरी खूप छान होतात लाडू. छान मिक्स करून घेऊया. किती छान मिश्रण एकत्र झालेले आहे आपल्याला. आता आपण गॅस बंद करूया. थंड करून घ्यायचे आपल्याला. थंड झाल्यानंतर थोडं थोडं मिक्सरला दळून घ्यायचे. थंड झालेलं आहे, थोडं थोडं करून आपण मिक्सरला दळून घेऊया. तर मिक्सरला अशा पद्धतीने आपण थोडं थोडं करून दळून घ्यायचं आहे. तर बघा छान असं मिश्रण आपल्याला तयार होतं आहे. सगळं मिश्रण आपण असंच तयार करून घेऊया. पण पूर्णपणे मिश्रण एकत्र दळून घेतलेलं आहे. तर मिश्रण बघा किती छान असं झालेलं आहे आणि लाडू बघा किती इझी होतोय. खूप पौष्टिक आणि खूप छान असे आपल्याला इथे लाडू तयार होणार आहेत. तुम्हाला वाटलं याच्यामध्ये तर तुम्ही थोडंसं अजून गावरान तूप घालू शकता. मी इथं खोबरं भरपूर घातलेलं आहे, त्याच्यामुळे मी इथं थोडं थोडं तूप घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने लाडू बघा किती छान झालेला आहे. लहान मुलांसाठी, छोट्या भुकेसाठी, लहानांनी खाला मोठ्यांनी खाला तरीही चालेल. तर खूप छान अशी इथं आपल्याला मिक्स लाडू तयार होतात. खोबरं, रवा आणि पिठी, काय खूप सारं लागत नाही त्याला. आणि साखर, वेलची, सुंठ, बस. खूप छान असे लाडू तयार होतात. छोटे छोटेच करायचे म्हणजे छोटे भुकेसाठी एक जरी घेतला तरी भरपूर होतो. सगळे लाडू आता आपण असेच बनवून घेऊया. तर आपल्याला लाडू तयार झालेले बघा किती छान असे मस्त पौष्टिक लाडू तयार आहेत. अडीच पावणे तीन किलोचे लाडू झालेले आहे. दोन वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी रवा, तीन वाटी साखर. मी नंतर एक वाटी साखर घेतली होती. तर अशा पद्धतीने आपल्याला लाडू तयार आहे. तर खूप छान असे लाडू होतात, तर नक्की करून बघा. तर एक मी तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते. फोडायलासुद्धा एवढं छान, आतूनसुद्धा एकच नंबर झालेला आहे. खूप छान असे लाडू होतात, तर नक्की करून बघा. रेसिपी तुम्हाला खूप आवडेल. लहान मुलांसाठी, घरातल्यांसाठी, काही सणासाठी जरी केले, काही प्रसादासाठी केले तरीही चालेल. खूप छान लाडू होतात, तर नक्की करून बघा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.